<clears throat> सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामी की जय. दान हा महत्त्वाचा विधी ईश्वर भक्तीमध्ये सांगितलेला आहे. सर्वच साधना मार्गामध्ये दानाला अतिशय महत्त्व आहे. हे दान कसं द्यावं ह्याबद्दल दान देताना दात्याची भावना कशी असावी याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की दातव्य मिती यद्दानम दीयते नुपकारिणे देशे कालेच पात्रेच तद्दानम सात्विकम स्मृतम. दान देताना दात्याच्या मनामध्ये आपण याचकावरती उपकार करीत आहोत अशी भावना मनामध्ये ठेवून दान देऊ नये. देश काळ परिस्थिती पाहून दान द्यावं. उदाहरणार्थ थंडीचे दिवस आहेत, कडाक्याची थंडी आहे, एखाद्याकडे पांघरायला वस्त्र देखील नाहीत, तर त्या प्रसंगी याचकाला कपड्याची गरज आहे, पांघरणं, शाल किंवा रजई असे वस्त्र जे त्याला थंडीपासून संरक्षण करतील अशा वस्त्रांची गरज आहे. तर ही गरज ओळखून दान करावे. एखादा भुकेलेला आहे, कडकडून भूक लागलेली आहे, मग त्याला काय दान करायचं? तर त्याला अन्नाची गरज आहे म्हणून त्याला अन्नदान करावे. म्हणजे दान करत असताना देश काळ परिस्थिती हे पाहून दान करावं. आणि ते दान कसं असावं तर उपकाराची भावना नको. ज्ञानी यांनी सांगितलेलं आहे की दान देतोय हे या हाताने दिलेलं दान त्या दुसऱ्या हाताला कळू नये, इतकं निरपेक्ष भावनेनं दान दिलं जावं.
असं ज्ञानी लोक सांगतात. आणि उपकाराची भावना पण नको की आपण याच्यावर उपकार करतो आहोत, आपण दिले म्हणून याचं कल्याण होते, माझा उपकार आहे तुझ्यावरती की मी तुला हे दान दिलेलं आहे, अशी भावना नको. दातव्य मिती यद्दानम दीयते नुपकारिणे देशे कालेच पात्रेच तद्दानम सात्विकम स्मृतम. असं दान दिल्या जावं असं शास्त्र सांगतं. सर्व दानात श्रेष्ठ दान कोणतं, उत्तम दान कोणतं, हे सुद्धा शास्त्रदृष्टीनं जाणून घेणं गरजेचं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सूत्रपाठ ग्रंथात म्हणतात की अन्नदान ते उत्तम. अनेक प्रकारचे दान आहेत आणि त्या सर्व दानामध्ये अन्नदान हे उत्तम आहे, कारण अन्नदानामुळे ह्या मनुष्याला मनुष्य देहाची निष्पत्ती होते. सकाम भावनेनं जर दान घातलं, दिलं, अन्नदान केलं, अन्न जेवू घातलं एखाद्याला सकाम भावनेनं, तर त्याला मनुष्य देहाचा लेप निष्पन्न होतो. आणि निष्काम भावनेनं जर अन्नदान मनुष्याच्या ठिकाणी केलं तर अशा अन्नदात्याला पुढील जन्म मनुष्याचा प्राप्त होतो, म्हणजे मनुष्य देहाचा लेप निष्पन्न होतो. एका मनुष्याच्या ठाई भोजन दिलं, अन्नदान केलं, तर पुण्य हेतूने केले म्हणून त्याला पुढील जन्मात मनुष्य देह, मनुष्य जन्म मिळतो. आणि निर्हेतुक भावनेनं जर अन्नदान केलं, कुठलीही भावना नाही, पुण्य मिळावं अशी सुद्धा अपेक्षा नाही, निर्हेतुक असं अन्नदान केलं तर त्याला पुढील जन्मामध्ये परमेश्वराचं ज्ञान प्राप्त होतं, ईश्वरीय ज्ञान प्राप्त होतं, ज्ञानाधिकार निष्पन्न होतो. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सूत्रपाठ ग्रंथामध्ये सांगितलेलंच आहे ब्रह्मविद्येमध्ये की अहेतुक भूतभजन ज्ञानाप्रतिसाधन, म्हणजे कुठलीही मनामध्ये अपेक्षा न ठेवता निर्हेतुक भावनेनं जर अन्नदान केलं तर ईश्वरीय ज्ञानाचा त्याला अधिकार निष्पन्न होतो आणि त्याला पुढील मनुष्य देहामध्ये परमेश्वराचं ज्ञान प्राप्त होतं. आणि अहेतुक भूतभजन ज्ञानाप्रतिसाधन, हेतुक पुण्य लागावं म्हणून केलं तर मनुष्य देहाचा लेप निष्पन्न होतो आणि निर्हेतुक केलं तर परमेश्वराचं ज्ञान प्राप्त होतं. आणि म्हणून अन्नदान ते उत्तम आहे असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात.
अन्नदान उत्तम आहे, अन्नदान केलं पाहिजे. अनेक प्रकारचे दान आहेत. कोणी भूमिदान करतं, कोणी वस्त्रदान करतं, कोणी द्रव्यदान करतं, कोणी अन्नदान करतं. ह्या सर्व दानामध्ये श्रेष्ठ दान कोणतं आहे? श्रेष्ठ म्हणजे सर्वापेक्षा सर्वोच्च दान कोणतं आहे? तर सर्वोच्च दान हे श्रेष्ठ दान धन, द्रव्य, संपत्ती, पैसा, अडका, भूमी ह्या दानाहूनही श्रेष्ठ दान <clears throat> अन्नदान हे उत्तम आहे. पण याच्याही पेक्षा श्रेष्ठ दान कोणतं? तर ते दान आहे वेळेचं दान, योगदान. सर्व दानात श्रेष्ठ दान हे वेळेचं दान आहे. परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू या महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करीत होते. गावोगावी, वाडी वस्त्यावरती जात होते आणि जीवांना दान मागत होते. विश्वाचा पती परमेश्वर, जगतपती, जीव देवता प्रपंच या सर्वांचा स्वामी, आणि हा परमेश्वर या कर्मभूमीमध्ये अवतरून मनुष्य देहामध्ये, मायापूर देहामध्ये येऊन आणि परिभ्रमण करून ह्या जीवांकडे जात होता आणि भिक्षा मागत होता, दान मागत होता. तर हा परमेश्वर कशाचं दान मागत होता? जो स्वतःच योगक्षेम चालविणारा आहे सर्वांचा, योगक्षेमम वहाम्यहम, ह्या जगाचं सर्व सृष्टीचं कार्य आपल्या देवतांकरवी करून घेणारा हा परमेश्वर. आणि हा परमेश्वर ह्या जीवांकडे जाऊन दान मागत होता, तर कशाचं दान मागत होता? ते कोणतं दान आहे? काय परमेश्वर अन्नदान मागत होता? अन्नाचं दान मागत होता? आणि ह्या जीवांकडून तो परमेश्वर सर्वांचा योगक्षेम चालविणारा आहे. योगक्षेमम वहाम्यहम, ह्या सर्व जगताचा पालनहार तो परमेश्वर काय अन्नाचं दान मागेल? त्याच्याच आज्ञेमध्ये ह्या सर्व देवी देवता कार्य करतात. पाऊस पडतो तो त्या परमेश्वराच्या आज्ञेने ह्या देवता पाऊस पाडतात. ह्या सृष्टीवरती, पृथ्वीवरती धान्य उगवतं ते सुद्धा परमेश्वराच्याच आज्ञेनं देवता हे सगळं कार्य करतात. तो सर्वांचा पोषण करणारा आहे.
आणि असा तो परमेश्वर ह्या जीवांकडे भिक्षा मागण्यासाठी जातो आहे. तर कोणती भिक्षा? एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू राहेरला गेले. राहेर ग्रामामध्ये भिक्षा घेऊन, करतळ भिक्षा, हातावरती भिक्षा घेऊन सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू गंगेच्या दिशेने चाललेले होते. समोरून एक राजा अधिकारी, राज्याचा अधिकारी येत होता. त्याचा पाईक परिवार सोबत होता आणि त्या एका सेवकाचा धक्का श्री चक्रधर प्रभूंना हाताला लागला आणि हातातील भिक्षेचं अन्न जमिनीवरती सांडलं. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू तिथेच जमिनीवरती बसून आणि ते धुळीमध्ये सांडलेलं भिक्षान्न उचलून घेऊ लागले. त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांनी पाहिलं, धावतच आला, देवाला दंडवत केला आणि म्हणाला, प्रभू, हे धुळीमधलं भिक्षान्न तुम्ही का घेता? नका घेऊ ते, चला माझ्या घरी, मी तुम्हाला माझ्या घरी तुम्हाला भोजन देईल. हे असं धुळीतलं अन्न घेऊ नका, मी तुम्हाला माझ्या घरी भोजन देईल, चला माझ्या घरी. तो भिक्षा म्हणजे अन्न देण्याची भाषा करत होता देवाला. श्री चक्रधर प्रभूंनी त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा ते भिक्षान्न उचलू लागले. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्याच्याकडे पाहिले, त्या पाहण्याचा अर्थ गहन होता की तू म्हणतोयस की माझ्या घरी चला, मी तुम्हाला अन्न देतो, भिक्षान्न देतो, भोजन देतो. अरे तू भोजन देणारा कोण आहेस? मीच तर हा सर्व योगक्षेम सर्व जगताचा चालवितो. तू मला अन्न देतोस, हे अन्न देखील मीच निर्माण केलेलं आहे. हे सर्व माझ्याच अधिकारातील आहे. तू माझंच मला काय देतो आहेस? तुझा वेळ मला देशील काय तू? तू वेळ मला देऊ शकणार नाहीस. तू भलेही अन्न देशील, परंतु हे अन्न माझ्याच ह्या सृष्टी व्यवस्थेनं निर्माण केलेलं माझं मलाच तू देत आहेस. तुझ्याजवळचा वेळ जर तू देत असशील तर मी तुझ्या घरी येतो, कारण मला वेळेची भिक्षा पाहिजे. वेळेची भिक्षा देणारा कोणी आहे का याचा शोध घेत आहे मी.
सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्याच्याकडे पाहत होते. या पाहण्याचा हा अर्थ होता की तू दरिद्री आहेस, तुझ्याकडे वेळ नाही, तू मला वेळेचं दान करू शकत नाहीस, म्हणून मी तुझ्या घरी यायला तयार नाही. हा त्याचा अर्थ होता. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी मुकाट्याने ते भिक्षान्न सांडलेलं परत हातामध्ये घेतलं, नदीच्या दिशेनं निघून गेले. तो राज्याचा अधिकारी देवाकडे स्तंभित होऊन पाहतच राहिला. श्री चक्रधर प्रभू या महाराष्ट्रामध्ये फिरले, गावोगावी परिभ्रमण केलं, घरोघरी फिरले. ते काय अन्न मागण्यासाठी फिरले का? नाही. अन्न मागणं हा त्यांचा उद्देश नव्हता. एके ठिकाणी श्री चक्रधर प्रभू लोणारला गेलेले आहेत आणि एका मंदिरामध्ये वास्तव्याला थांबलेत आणि सूर्योदयापूर्वी उठून ते त्या सरोवराच्या काठी एका तारातीर्थाजवळ आलेले आहेत आणि तिथं एका वृक्षाखाली बसलेत देव. त्या मंदिरामध्ये देवगिरीचा राजा कान्हरदेव राजा, शिंगणाचा कान्हरदेव हा तिथं पूजा करण्यासाठी त्या मंदिरात आला. त्याचं ते कुलदैवत होतं. त्यांनी त्या क्षेत्राच्या ठिकाणी पूजा केली, क्षेत्राचं दर्शन घेतलं, तीर्थामध्ये स्नान केलं, व्रत धारण केलेलं त्यांनी. आणि आता तीर्थ, क्षेत्र, व्रत हे तिन्हीही आचरण त्याच्याकडून घडलेलं आहे. आता त्याला कोणाला तरी दान द्यायचे. आणि मग त्यांनी तेथील पुजाऱ्याला विचारलं की मला दान द्यायचं, इथं कोणी सत्पुरुष आहेत काय? त्यावेळेस तो पुजारी म्हणाला, अहो राजेश्री, रात्री एक इथे ईश्वर पुरुष वास्तव्याला होते. काय त्यांचं तेज, काय सांगावं त्यांचं ईश्वरत्व. त्यांच्या श्रीमूर्तीचं दर्शन म्हणजे दुर्लभ असं दर्शन झाल्यानंतर मनाला एक शांतता आणि एक आनंद प्राप्त होतो. असे दैवी तेजाचे ईश्वर पुरुष इथं रात्री वास्तव्याला होते. ते वर्णन ऐकून तो राजा अधीरतेने विचारलं विचारू लागला की मग ते कुठे आहेत, मला त्यांचं दर्शन होईल का, मला दान द्यायचे. तर तो पुजारी म्हणाला की ते पहाटे पहाटेलाच इकडे गेलेले आहेत तारा तीर्थाकडे, मग मला घेऊन चल तिकडे, राजानी म्हटलं. आणि मग तो पुजारी म्हणला चला. आणि मग तो पुजारी त्या राजाला घेऊन जिथे श्री चक्रधर स्वामी ज्या वृक्षाखाली बसलेले होते तिथं आला. श्री चक्रधर प्रभू त्या वृक्षाखाली ध्यानमग्न अवस्थेमध्ये बसलेले होते. राजानी ते दैवी तेज ईश्वरत्व पाहिलं, मनामध्ये म्हणाला की खरोखरच हे ईश्वर पुरुष, माझं अहोभाग्य, मला दर्शन झालं. मनामध्ये तो विचार करू लागला. श्री चक्रधर प्रभू ध्यानमग्न अवस्थेमध्ये बसलेले आहेत, नेत्र मिटून.
आणि मग त्या राजाने, तो राजा होता, त्याला धर्म, न्याय, नीती, शास्त्र सर्वाचं ज्ञान होतं. तो हेही जाणत होता की देवाचं दर्शन, सत्पुरुषांचं दर्शन घ्यायचं असेल तर तिथं काहीतरी अर्पण करावं लागतं. रिक्त हस्तेन पश्यंती राजानाम देवता गुरु. हे ईश्वर आहेत, यांना रिकाम्या हाताने कसं भेटावं, भेटू नये, यांना काहीतरी अर्पण केलं पाहिजे, दान द्यायचंय आणि माझा दानविधी अपूर्ण राहिलेला आहे, योग्य ठिकाणी मी पोहोचलोय, असा त्याच्या मनामध्ये विचार आला. आणि सोबत जे सेवक होते त्यातील जो भांडारी सेवक होता, जो द्रव्याची पिशवी राजाची सतत सोबत बाळगत होता, त्याला जवळ बोलवलं इकडे. आणि मग तो जवळ आल्यावर त्या पिशवीतल्या मुठभर सुवर्ण मुद्रा श्री चक्रधर प्रभूंच्या समोर जमिनीवरती ठेवल्या आणि देवाला अर्पण केल्या. अजून मुद्रा काढल्या, अर्पण केल्या आणि सुवर्ण मुद्रा अर्पण केल्या आणि दर्शन घेऊन चार पावलं तो मागं सरकला आणि हात जोडून उभा राहिला की आता थोड्या वेळाने ह्या सत्पुरुषांचं ध्यान आटोपले की हे नेत्र उघडतील आणि मग आपण त्यांचं दर्शन घेऊ, त्यांच्याशी दोन शब्द बोलून आशीर्वाद घेऊ आणि निघून जाऊ, अशा भावनेनं चार पावलं मागे सरकला आणि हात जोडून उभा राहिला. परंतु श्री चक्रधर प्रभू नेत्र मिटलेलेच होते, स्थिर शांत चित्त होते. बराच वेळ गेला. सेवक होता, एका सेवकाने मोठ्याने आवाज दिला देवाला, अहो शिंगणाचा कान्हरदेव तुमच्यावरती प्रसन्न झालेला आहे, घ्या त्या सुवर्ण मुद्रा, असं तो म्हणाला. आणि तो आवाज ऐकून राजा आवाज ऐकून देवाने नेत्र उघडले श्री चक्रधर प्रभूंनी. त्या सोन्याकडे पाहिलं, सुवर्णाच्या ढिगाकडे, मातीकडे पाहिलं. त्यानंतर राजावर दृष्टी टाकली देवानी आणि त्या सेवकावरती टाकली. त्याच्यामध्ये एक गहन अर्थ होता. राजा चतुर होता. राजाने जाणलं की हे ईश्वर पुरुष निष्पृह आहे, ते सत्पुरुष, यांना माती तसं सोनं आणि सेवक तसा राजा, यांना माती आणि सोनं आणि राजा आणि सेवक समान आहेत. त्यांनी ओळखलं आणि तो त्या सेवकाला किंचित रागावून म्हणाला, अरे अरे ते ईश्वर पुरुष आहेत, त्यांना राजा वगैरे काय, राजा सेवक समान आहेत, मात माती आणि सुवर्ण समान आहे. देव पुन्हा डोळे मिटून पुन्हा चिंतनामध्ये निमग्न झाले, चिंतनामध्ये घडून गेले. आणि मग तो राजा त्या सेवकांना म्हणाला, चला रे. आणि तो निघाला. परंतु त्याच्या मनामध्ये विचार आला की हे खरोखरच ईश्वर पुरुष निस्पृह आहेत की मी निस्पृह आहे दाखविण्यासाठी त्यांनी तसं नाटक केलेलं आहे, हे जाणून घेण्याची त्याला उत्सुकता झाली. आणि त्यांनी एका सेवकाला सांगितलं, की तू इथं थांब, त्यांनी जे सुवर्ण घेऊन गेले तर ठीक आहे, नाही गेले तर घेऊन ये. आणि तो निघून गेला. श्री चक्रधर प्रभू ज्यावेळेस त्या सुवर्णाकडे आणि मातीकडे बघतात, राजाकडे आणि सेवकाकडे बघतात, त्यावेळेस त्या भाषिक म्हणजे दृष्टीची एक भाषा आहे की हे राजा, तू मला सुवर्ण दान करीत आहेस, परंतु तुझा वेळ तू मला देत नाहीस. मला वेळेचं दान देणारा दाता मला पाहिजे. मी स्वतःच दाता आहे. ईश्वर हा दयाळू, मायाळू, कृपाळू, कनवाळू आहे. कृपा म्हणजे दातृत्वशीलता, दानशील आहे. परमेश्वरा एवढा दाता कोणी नाही. मी ह्या सृष्टीमधला दाता आहे. जीवाला ज्ञान साधन, प्रेम साधन, मोक्ष देण्यासाठी मी इथं प्रगटलेलो आहे. तू मला काय देणार आहे? परंतु मला तुझ्याकडून दान पाहिजे आणि ते दान म्हणजे तुझ्या वेळेचं दान, तुझ्या आयुष्याचं दान, तुझ्या जन्माचं दान. श्री चक्रधर प्रभू सूत्रपाठ ग्रंथामध्ये निरूपण करतात की हंगा ऐशी अनंते जन्मे वाया गेली, मेळीये जन्म दिदले, मोळीये दिधले, शिवणेया दिधले, माहे एक जन्म येत दिजो का मा काही होईल ते पाहिजो. श्री चक्रधर प्रभू त्या राजाकडे बघतात आणि दृष्टीमधूनच त्याच्यावर आशय त्याला सांगतात की अरे, तू सुवर्ण मुद्रा देत आहेस, परंतु तू वेळ देतोयस का मला? तुझं आयुष्य देतोयस का मला? मी परिभ्रमण करीत आहे की आयुष्य देणारे, आपल्या आयुष्याचं दान देणारे, आपल्या वेळेचं दान देणारे असे दाते मी शोधत असतो. म्हणून मला एक जन्म तू देऊ शकत नाहीत, तुझ्याकडे ते दातृत्व नाही. मला काय करायचं या सुवर्णाचं? मीच तर सगळ्या जगाला, सुदाम्याला मी सोन्याची नगरी दिली, मी दाता आहे, तू मला हे देऊन काय करतो? मला वेळेचं दान पाहिजे, एका आयुष्याचं दान पाहिजे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या त्या पाहण्याचा तो बोध होता, अर्थबोध होता. या प्रसंगावरून आपल्याला असं दिसून येतं की परमेश्वर सुद्धा या जीवाकडे दान मागण्यासाठी येतात. पण कोणतं दान? आयुष्याचं दान. असे अनंत जन्म गेलेत, मेहळीयेला जन्म दिलाय, मोळिया, शिवनिया, रुमणिया अशा अनेक उद्योगाला, अनेक कार्याला, कुटुंबाला, प्रपंचाला हा जन्म ह्या जीवानी दिलेला आहे. मग आता हा जन्म परमेश्वराला तरी देऊन पहा. हे परमेश्वर ह्या मनुष्याला एका जन्माचं दान मागत आहेत. सर्व दानात श्रेष्ठ दान आपल्या आयुष्याचं दान देणे होय.
कारण हे दान म्हणजे आपलं खरं दान आहे. ईश्वरासाठी वेळ देणे, चोवीस तासातून एक तास परमेश्वराला देणे, हे एक तास वेळ देणे हे श्रेष्ठ दान आहे. तुम्ही हजारो लाखो रुपये देण्यापेक्षा एक तास बसून आपला वेळ परमेश्वराला देणे आणि परमेश्वराचं नामस्मरण चिंतन करणे हे वेळेचं दान सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. मनुष्य जन्माला येताना सोबत काही आणतो का? नाही आणत. जो जो लिया यही से लिया, जो दिया यही पर दिया, खाली हात आए खाली हात चले. सोबत येताना काही आणत नाही, पण जन्माला आल्याबरोबर <clears throat> तो आपल्या पित्याच्या किंवा मातेच्या संपत्तीचा वारस बनतो जन्माला आल्याबरोबर. आणि मग जीवनभर तो धावा धाव करतो. जो जास्त धावतो तो जास्त जमा करतो आणि जाताना ते सर्व इथं ठेवून तो रिकामा जातो. येताना सोबत आणत नाही, हे सगळ्या इथल्याच गोष्टी गोळा करतो. धन संपत्ती पैसा अडका धन धान्य सर्व इथलंच आहे, परमेश्वराचंच आहे. हे सकळही देवाचे की हे सर्व परमेश्वर निर्मित परमेश्वराचंच आहे. तो गोळा करतो. शेतामध्ये जाऊन एक किलो बीज पेरतो आणि सहा महिन्यानंतर एका किलोचे दहा पोते धान्य घरी घेऊन येतो. एका बीजाला हजार दाणे कोणी दिले? पाऊस कोणी पाडला? हे सर्व ईश्वरीय कार्य आहे. ईश्वराच्या प्रेरणेनं, ईश्वराच्या आज्ञेने हे सर्व देवता कार्य करतात. जर दहा वर्ष पाऊसच नाही पाडला, शेतामध्ये काहीच पिकलं नाही, तर हा मनुष्य कशाचं दान करेल? नाही करणार. हे सर्व ईश्वराच्याच एक व्यवस्थेचा भाग आहे. आणि जो लिया यही से लिया, जो दिया यही पर दिया, खाली हात चले खाली हात आये खाली हात चले. जे आपल्या अधिकाराचं नाही ते दान, परंतु आपल्या अधिकारातलं दान कोणतं आहे? तर मनुष्य जन्माला येताना एक गोष्ट सोबत घेऊन आलेला आहे, ते म्हणजे आयुष्य. जन्माला येताना कोणी पन्नास वर्ष जगायचं, कोणी सत्तर वर्षाचं आयुष्य आणलंय, कोणी चाळीस वर्षाचं आयुष्य आणलंय, कोणी दहा वर्षाचं, कोणी वीस वर्षाचं, हे आयुष्य आणलेलं आहे. आणि हे आयुष्यच खरी मनुष्याची संपत्ती आहे. आयुष्यातला एक एक दिवस, एक एक तास, एक एक पल हे सर्व मनुष्याची खरी संपत्ती आहे. आणि म्हणून परमेश्वर म्हणतात की अरे तुझ्याकडची ही संपत्ती मला दे, तुझं आयुष्य मला दे, तुझ्या आयुष्यातील काळ मला दे.
आणि हा काळ फार बहुमोल असतो. एखादे कोटी रुपये तुम्ही हरवले, एखादा लाख रुपये तुम्ही हरवले तर तुम्ही दुप्पट किंवा तिप्पट मेहनत करून एक लाखच काय दहा लाख रुपये कमवाल. संपत्ती तुम्ही दुप्पट मेहनत करून कमवाल, परंतु आयुष्यातील गेलेला एक सेकंद, एक तास, एक दिवस तुम्ही कितीही मेहनत केली तरी तो वापस येत नाही. याचं मोल बहुमोल आहे. आणि ह्या वेळेचं ह्या आयुष्याचं दान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. असा जो दान करतो, आपल्या आयुष्याचं, आपल्या वेळेचं परमेश्वराच्या सेवेत जो दान करतो, परमेश्वर त्याचे त्याच्या घरी भिक्षा मागायला जातात, मला हे दान दे तू. आणि ज्यांनी आपलं आयुष्याचं वेळेचं दान दिलं, जो परमेश्वराची भक्तिमार्ग, आचारधर्म, अस्थिपरीचं आचरण केलं, तर परमेश्वर फार प्रसन्न होतात. आणि हेच दान मागण्यासाठी परमेश्वर या भूतलावरती अवतरतात आणि गावोगावी परिभ्रमण करतात. हे दान सर्वश्रेष्ठ दान आहे. स्वतः परमेश्वर ह्या एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवतांचा मालक, जीव जीव देवता प्रपंचाचा मालक, तो झोळी घेऊन ह्या जीवाच्या ठिकाणी मनुष्याच्या दारात उभा राहतो आणि म्हणतो भिक्षाम देही, मा हे एक जन्म यथ दिजो का. आणि जे जन्म परमेश्वराला देतात ते उद्धरून जातात. म्हणून सर्व दाना श्रेष्ठ दान वेळेचं दान आहे. पूर्ण आयुष्य जरी आपण देऊ शकत नसलो तर त्या आयुष्यातला काही थोडा थोडका भाग तरी आपण देऊ शकतो. अखोरी आबोटी जन्म परमेश्वरास द्यावे असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात की अगदी बालपणापासून संपूर्ण आयुष्य परमेश्वराला द्यावं, ते तर फार सर्वश्रेष्ठ कार्य आहे, दान आहे. परंतु तेवढं नाही जमलं तर थोडं थोडकं काय होणार, काही दिवसा आयुष्यातील काही वर्ष, काही दिवस, चार घटिका तरी परमेश्वराला द्याव्यात, पण परमेश्वराला आपल्या आयुष्याचा वेळ द्यावा. आपला वेळ देऊन परमेश्वराची ज्ञान भक्ती, ज्ञान प्राप्त करावं, भक्ती करावी, तीर्थयात्रा करावीत, साधू संतांची सेवा करावी, अशा प्रकारे आपला वेळ परमेश्वराला द्यावा. हा वेळ देणे सर्वश्रेष्ठ दान आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.